हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. Snehalata Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे देहुरोड भाजी मंडई किंवा मार्केटमध्ये. तर आमच्या सोसायटीमध्ये गणपती बाप्पा बसलेला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. व्हिडिओ खरं तर खूप लेट येतो आहे, कारण महाप्रसाद, सत्यनारायण पूजा, विसर्जन या सगळ्या गर्दीमध्ये व्हिडिओ एडिटिंगसाठी वेळच मिळाला नव्हता, त्यामुळे व्हिडिओ उशिरा येत आहे. तर सोसायटीमध्ये सत्यनारायण आणि महाप्रसादाचा कार्यक्रम होता, तर त्याच्या शॉपिंगसाठी आम्ही देहुरोड मार्केटला गेलेलो होतो. तर महाप्रसादामध्ये पुलाव, कोशिंबीर, पापड आणि शिरा प्रसाद हे सगळं ठेवणार होतो. तर पुलावसाठी लागणाऱ्या भाज्या वगैरे मी देहुरोड भाजी मंडईमधनंच घेतलेल्या होत्या. पिंपरीमध्ये पण घेतो कधी कधी आम्ही, पण आत्ता पुरेसा वेळ नव्हता, थोड्या वेळात खूप कामं करायची होती, त्यामुळे मग देहुरोड मार भाजी मंडईमध्ये गेलेलो. थोड्याफार प्रमाणात तिथे एकदम जर भाजी आपण घेतली तर स्वस्तसुद्धा मिळते. त्यामुळे तुम्ही जर देहूरोडच्या आसपासच्या परिसरात राहत असाल तर इथे नक्की या, कारण भाज्याही बऱ्याच प्रमाणात फ्रेश असतात, ताज्या भाज्या असतात आणि भावही योग्य प्रमाणात मिळतो. म्हणजे जवळपासच्या मार्केटपेक्षा देहूरोड आणि पिंपरी या दोन ठिकाणी अगदी स्वस्तमध्ये मिळतं. तर व्हेज पुलावमध्ये आम्हाला लागणार होतो गाजर, फ्लॉवर, शिमला मिरची, बीन्स, त्यानंतर बटाटा, काकडी, त्यानंतर मिरची, त्यानंतर लसूण, आलं वगैरे या सगळ्या गोष्टी लागणार होत्या, कोथिंबीर, कढीपत्ता. तर त्या सगळ्या मी एकाच ठिकाणाहून घेतल्या. टोमॅटो मला साधारण तीस रुपये किलो, कांदा चाळीस रुपये किलो, काकडी चाळीस रुपये किलो याप्रमाणे मिळाले. तर तुमच्याकडे भाज्यांचा रेट काय चालू आहे हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसे वाटत आहेत हे कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळतील. तर बघू शकता या पद्धतीने पाच किलोच्या प्रमाणात आम्ही पुलाव करणार होतो, तर त्यासाठी लागणाऱ्या भाज्या आम्ही पुरेशा भाज्या घेऊन घेत होतो.
तर या दादाकडनं सगळ्या भाज्या घेतल्या मी आणि त्यानंतर अजून बाकीची शॉपिंग करायची होती, त्यासाठी आम्ही निघालो. तर तुम्ही ते बघू शकताय, साधारण एक पूर्ण बॅग भरून भाजी घेतलेली आहे सगळी. कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे घ्यायचा आहे अजून, एवढ्याशाच भाज्या घेतल्या गेलेल्या आहेत अजून. बघू शकताय भरपूर मोठं असं मार्केट आहे आणि तिथे पाहिजे ते तुम्हाला मिळतंय. बाहेर कुठेही घ्यायला जाण्याची गरज नसते, जवळ सगळं मिळतं. त्यानंतर आम्हाला हार, फुलं वगैरे, दुर्वा सगळं लागणार होतं, ते सुद्धा तिथून घेतलं. त्यानंतर सत्यनारायणाचं सामान जे लागणार होतं, सुपाऱ्या वगैरे वगैरे सगळं जे लागतं ते, तर ते सुद्धा आम्ही तिथूनच घेतलेलं होतं. देहूरोड मार्केटमध्ये बऱ्याच सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात, वेगळ्या ठिकाणी जाण्याची गरज नसते. तुम्ही जर जवळपास कुठे राहत असाल देहूरोडच्या तर आवर्जून तुम्ही इथून शॉपिंग करू शकता, कारण चांगलंही मिळतं, बजेटमध्ये पण मिळतं आणि फ्रेशही मिळतं. तर ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. तर शिवमचे बाबा आणि मी आम्ही दोघं मिळून ही शॉपिंग करून घेतली पटपट, कारण मग नंतर उद्याची सुद्धा तयारी बऱ्यापैकी करायची होती. फुलंही छान मस्त फ्रेश होती. त्यानंतर तुळशीसुद्धा लागणार होती, तुळशीसुद्धा त्यांच्याकडे होती, कारण सत्यनारायणामध्ये तुळस लागते, दुर्वा लागतात, तर ते सगळं तिथे अवेलेबल होतं. त्यानंतर किराणा करण्यासाठी जायचं होतं. पुलावसाठी तांदूळ लागणार होते, मसाले लागणार होते, खडे मसाले लागणार होते, मीठ वगैरे वगैरे वगैरे. तर ते सगळं इथून घेतलं आम्ही. आमच्या इथेच साई बाजार म्हणून आहे, तिथे सगळं तुम्हाला डीमार्टसारखं मिळतं, पण डीमार्टला प्राइजेस थोड्या हाय असतात आणि साई बाजारमध्ये आपल्या दुकानात ज्या रेटला आपल्याला मिळतं, कोणत्याही प्रकारचं जी एस टी न लावता त्या पद्धतीने मिळतं. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे तुम्हाला जिरं दहा रुपयाचं घ्यायचं असेल तरी मिळतं आणि जिरं दोनशे रुपयाचं घ्यायचं असेल तरी तसं पॅकेट मिळतं. डीमार्टमध्ये स्पेसिफिक असतं की पाव किलो, अर्धा किलो, एक किलो अशा गोष्टी असतात. तसं इथे नाही आहे, तुम्हाला दहा रुपयाचं पन्नास ग्रॅम हवं असेल तरीसुद्धा ती पॅकिंग तुम्हाला मिळते. त्यानंतर पुलावसाठी लागणारा तांदूळ हा वेगळा घेत होते मी, कारण खिचडी करायची नाही आहे, पुलाव करायचा, तर त्यासाठी बिर्याणीचाच तांदूळ घेतला होता मी. बघू शकताय दावत गोल्ड बिर्याणी हा घेतलेला होता आणि बिर्याणी खरंच खूप छान होते याच्याने. त्यानंतर मग सगळं शॉपिंग वगैरे झालं. त्यानंतर मग घरी आलो. घरी आल्यानंतर म्हणजे असं म्हणू शकता रिक्षा भरूनच येतो आम्ही. बाहेर जाताना किराणा वगैरे करायचं असेल तर रिक्षाच सोबत घेऊन जातो, कारण बरंच सामान पण बसतं आणि हातात काही सांभाळायची गरज पडत नाही. त्यामुळे बाहेर जाताना रिक्षा घेऊन जाण्याचा आग्रह असतो माझा, कारण खूप सामान पण बसतं आणि हातात काही सांभाळायची गरज पडत नाही. तर बघू शकताय बरंचसं सामान तिकडे ठेवून घेतलं. त्यानंतर पत्रावळ्या, ग्लास वगैरे पण लागणार होते, ते सुद्धा आम्ही घेऊन आलो.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे छोटे छोटे व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करून मला नक्की सांगत जा तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटत आहेत ते. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी लाईट गेलेली होती आणि आरतीसाठीही भरपूर वेळ होता आणि भाज्याही थोड्या थोड्याच होत्या. तर म्हटलं जेवढ्या आपल्याला शक्य होत आहेत तेवढ्या साफ करून ठेवाव्या. तर मग मी मिरची, कढीपत्ता ह्या दोन तीन गोष्टी साफ केल्या. त्यानंतर सासूबाईंनी लसूण, वाटाणा, बीन्स या सगळ्या गोष्टी स्वच्छ करून ठेवल्या होत्या. त्यामुळे पार्किंगला जे आम्हाला काम करायचं होतं एक्स्ट्राचं, म्हणजे बीन्स, वाटाणा वगैरे सोलण्यासाठी जो वेळ लागणार होता तो आमचा वाचला. म्हणजे साधारण एक तासाचं काम आम्ही घरातच करून ठेवलेलं होतं. त्यामुळे काही गोष्टी पटापट पटापट होत होत्या. आणि खाली आरतीला जाऊन पण बराच वेळ लागतो सगळ्यांना जमा होण्यासाठी. म्हटलं मग खाली जाऊन टाईमपास करण्यापेक्षा हे वाटाणे वगैरे सोलून घ्यावे. त्यानंतर आज आरती आम्ही सगळ्या लहान मुलांना दिलेली होती. आणि जसं की मोठे मोठे लोकं करतात ना की मॅचिंग मॅचिंग करायचं, आपण दोघांनी मॅचिंग मॅचिंग करायचं, तसं सगळी मुलं आज मॅचिंग करून आलेले होते. सगळी मुलं आज व्हाईट ड्रेसमध्ये आलेले होते आणि सगळ्या मुलांनी आरती घेतली. आज आम्ही शक्यतो जोडप्या जोडप्यांना आरतीचा मान देत असतो सोसायटीमध्ये, पण आज जोडपे असे कोणीच नव्हते, आम्हालाही सुतक होतं, त्यामुळे आम्हाला आरती घेता येत नव्हते त्या दिवशी. त्यामुळे मग आजच्याच दिवस सुतक होतं, दुसऱ्या दिवशी म्हणजे आज तेरावं झालं होतं, त्यामुळे आजच्या दिवशी नाही तर उद्यापासून आम्ही आरती करू शकणार होतो. तर बघू शकताय सगळी लहान मुलं आरती करतायत आणि त्यांचाही तो आनंद वेगळाच असतो, कारण गणपती बाप्पा हा प्रत्येकालाच आवडत असतो. तर बघू शकता एक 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 जण पूर्ण आरती करून घेत आहे आणि तो तितकाच त्यांचा तो आनंद असतो. त्यानंतर बरीच मज्जा मस्ती केली, ती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळतील. बेल आयकॉन प्रेस केल्याने नोटिफिकेशन तुम्हाला येतं आणि ते बघायला मिळतं. तर बघू शकता इथे त्यानंतर शिवमच्या बाबांनी सगळ्यांना गाणी वगैरे लावून दिली, सगळी मस्त डान्स करत होते. गाणे इथे मी लावू शकत नाही आहे कारण गाण्यांना कॉपीराईट येतो, त्यामुळे गाणे इथे मी म्यूट केलेले आहेत. तर बघू शकताय सगळी मुलं मस्ती करताय आणि शिवमसुद्धा त्यांच्यासोबत छानपैकी एन्जॉय करतोय. हेच वय असतं, कारण मोठं झाल्यानंतर माणूस हा मला हे बोलला, हा मला ते बोलला, हे वे दावे, मला बोलवलंच नाही, मला सांगितलंच नाही, माझ्याशी बोललेच नाही, मला म्हटलेच नाही, ती मला असंच बोलली, ती मला तसंच बोलली. या सगळ्या गोष्टी मोठं झाल्यानंतर असतात. हे जे वय आहे ना, हे निरागस आहे आणि हे एन्जॉय करण्याचं वय असतं. त्यामुळे आपल्याला त्यावेळेस समजत नाही, पण कमीत कमी मुलांना तरी या गोष्टींपासून लांब ठेवायला हवं आपण, आणि तोच मी प्रयत्न करत असते. गोड प्रत्येकाशी छान आणि चांगलंच बोलायला पाहिजे असंच मी त्याला शिकवत असते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.